हे माय ब्युटिफुल पीपल, कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. हा होता हरतालिकेचा दिवस आणि आम्ही निघालो होतो माझ्या मामसासऱ्यांकडे जाण्यासाठी. रात्रीचे काहीतरी साडेदहा अकरा वाजलेले होते आणि त्यांचा ganpati आणण्यासाठी आम्हाला जायचं होतं, कारण त्यांची जी स्थापना असते ती रात्री असते, सॉरी सकाळी असते चार वाजता, म्हणून मग आम्ही रात्रीच बाप्पा घरी घेऊन येतो आणि हे आमचं दरवर्षीचं असतं. तर म्हणून मग आम्ही इथे निघालेलो होतो. जेव्हा आम्ही निघालो तेव्हा पाऊस तर नव्हता, म्हणून असं वाटलं की पटकन जाऊया आणि बाप्पाला घरी घेऊन येऊया. आणि घराच्या जवळच असल्यामुळे आम्ही पायी जाण्याचा निर्णय घेतला होता. आणि घराच्या जवळ असो या थोडंसं दूरवर असलं तरीसुद्धा पायी जाऊन जो बाप्पा आणलेला असतो त्यामध्ये खूप आनंद असतो, आपल्याला एन्जॉय करता येतो. जेव्हा बाप्पा येतो तर आपण आनंदात बाप्पाची गाणी म्हणत येतो. त्यामुळे आम्ही पायी जाण्याचा निर्णय घेतला. आणि पाऊस बघा किती सुरू झालेला. आम्ही सर्वजण एका साईडला मेडिकलच्या छताखाली उभे होतो आणि कारण उभं राहण्यासाठी जागाच नाही आणि निघून पण गेलो असतो, पण पाऊस खूप जोरात होता. जवळपास हा पाऊस पंधरा मिनटं तरी चालला असेल असा, तेवढा वेळ आम्ही उभंच होतो. नंतर थोडा पाऊस थांबला तेव्हा आम्ही निघालो आणि बाप्पाला घेण्यासाठी गेलो. तर हे रात्रीचं जे बाप्पाला घरी आणायचं आहे ना, ते मला खूप आवडतं, कारण एवढं छान आनंदीमय वातावरण असतं. बरीचसे बाप्पा रात्रीच घरी येऊन जातात आणि अशा प्रकारे ढोल ताशांच्या गजरात बाप्पा घरी येत असतात, तर खूप छान वाटतं. म्हणून मग रात्रीच बाप्पा आणलेला मला खूप. इथे आम्ही पोहोचलो होतो त्या शॉपवर जिथून आम्हाला बाप्पाला घ्यायचं होतं आणि एवढे सुंदर सुंदर ganpati बाप्पा तिथे विराजमान होते, तर एवढं छान वाटत होतं. आणि खरंच हा गणेश चतुर्थीचा दिवस खूप छान असतो. ही आहे माझी पूर्ण फॅमिली, जे आम्ही नेहमी सोबत असतो प्रत्येक सुखात दुःखात, कुठल्याही सणवाराला आम्ही सर्व फॅमिली, एवढीच फॅमिली आमची सोबत असते. चला, त्यानंतर इथे ganpati बाप्पाची पूजा सुरू झाली होती. दादा ही पूजा करत होते आणि मग बाप्पाला घरी न्यायची वेळ होती. तर दरवर्षी आम्ही ना असेच त्यांच्या ganpati बाप्पाला घरी आणण्यासाठी जातो. फक्त एक वर्ष असं होतं की आम्ही स्थापनेला पण तिथेच होती, कारण आमच्या घरी त्यावर्षी बाप्पा नव्हते, मी प्रेग्नेंट होते.
मोरया, मोरया.
तर अशा प्रकारे हे होतं दादाच्या घरी झालेलं बाप्पाचं आगमन आणि दादाच्या घरी झालेलं बाप्पासाठीचं डेकोरेशन. तर अशा प्रकारे आनंदात आम्ही दोघं फॅमिल्यांचं सण साजरे करत असतो आणि दादाच्या घरी अशा प्रकारेच हा ganpati येत असतो. खूप मज्जा येते, आम्ही पूर्ण फॅमिली एकत्र येतो तेव्हा खूप जास्त. आणि अशीही आम्ही दर शनिवार रविवार आमचं भेटणं चालू असतं, आमचं कुठे पण फिरणं चालू असतं. तर आम्ही नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असतो. असं नाही आहे की धावपळीमुळे आम्ही एकमेकांशी आठ दिवस कॉलही नसतो, असं काही नसतं. आम्ही नेहमी सोबत असतो आणि बाप्पाला विनंती की असेच नेहमी सोबत राहू.
त्यानंतर हा नेक्स्ट डे होता आणि आम्ही गेलो होतो आमच्या बाप्पाला घेण्यासाठी. आणि आमच्या बाप्पाला घेण्यासाठी दादा वहिनी पण आलेले होते. त्यांच्या घरी गणपतीची स्थापना झालेली होती म्हणून काका घरीच होते, काका आलेले नव्हते, कारण ganpati बाप्पा घरात असताना दरवाजा लावू शकत नाही म्हणून काका घरी थांबलेले. संध्याकाळी ते आले होते आमच्या बाप्पाच्या दर्शनाला, पण आता हल्ली दोघं मुलं आणि दादा आणि वहिनी आलेले होते. इथे आमच्या बाप्पाची पूजा चाललेली होती आणि आम्ही पण बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी आलेलो होतो. आणि रात्री दादाचा ganpati आणण्यासाठी एवढा पाऊस की परेशानी झालेली आणि आता आमचा ganpati नेण्यासाठी एवढं ऊन पडलेलं की उन्हामुळे परेशान होत होतो. कारण आमचा जो बाप्पा होता तो थोडासा लांबच होता, पण हजबंडला हौस होती की आपणही पायी जाऊन, नाहीतर आम्ही दरवर्षी थोडा लांब असतो तर आम्ही ॲटोने जातो आणि ganpati घेऊन येतो. पण यावेळेस त्यांना हौस होती की आपण पण पायी जाऊन ganpati बाप्पा आणावा, म्हणून मग आम्ही सर्व पायीच निघालेलो आणि मस्त एन्जॉय करत ganpati बाप्पाला घरी घेऊन आलो. तर घरी आल्यावर थोडंसं बाप्पाचं welcome आम्ही एकदम शांततेत केलं आणि मंत्र वगैरे हे काही लावलेलं नव्हतं, असंच आम्ही बाप्पाची स्थापना करून घेतली. कारण आमच्याच बिल्डिंगमध्ये देवाज्ञा झाली होती एका आजींना, त्यामुळे मग आम्ही सर्व शांततेत केलं. पण बाकीचे पाच दिवस आम्ही आता बाप्पाचं फुल एन्जॉय करणार आहे. पण तेव्हाच नेमकी प्रेतयात्रा चालू होती आणि मग आपण बाप्पाचा गजर करायचा तर ते काही आम्हाला योग्य वाटत नव्हतं, म्हणून मग आम्ही सर्व शांततेत केलं. बाप्पाची पूजा आम्ही चांगल्या प्रकारे केली आणि मस्त झालं, स्थापना वगैरे खूप छान झाली.
मोरया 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 मोरया.
इथे बाप्पा आणताना खूप गर्जना करतो आम्ही आणि खूप मस्त नाचतो वगैरे आणि बाप्पाची गाणी लावतो. पण ह्या वर्षी तसं काहीच नाही झालं, कारण आजी आमच्या वरतीच राहत होत्या आणि त्यामुळे मग आम्ही सर्व शांततेत केलं, पण व्यवस्थित पार पाडलं सर्व. आणि थोडीशी नाराजी होती की वर्षांनी बाप्पा येतात आणि मग त्यांना आपण असं आणलं शांततेत. पण कसं असतं, सोसायटीत एकत्र राहतो तर सर्वांना सपोर्ट करावा, प्रत्येकाच्या सुखदुःखात साथ द्यावी आणि म्हणून मग आम्ही तसं शांततेत सर्व बाप्पाची पूजा केली. एक्साइटमेंटसाठी आपल्याला पुढचे पाच दिवस होते, पण आज त्यांच्यासाठी दुःखाचा दिवस होता. तर चला, अशा प्रकारे बाप्पा आमच्या घरात आले आणि खूप आनंदाचा हा दिवस, खूप छान वाटलं आम्हाला आणि बाप्पाची स्थापना पण आमची छान झाली. आता पाच दिवस घरामध्ये एकदम आनंदाचं वातावरण राहील आणि खूप छान वाटतं जेव्हा बाप्पा घरात येतात तेव्हा आपल्या घरातलं एक मेंबर म्हणून असं फील यायला लागून जातो आणि नेमकं बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस येतो. तर हा दिवस आमच्यासाठी खूप लकीली आहे, खूप मस्त आहे. बाप्पाने आम्हाला खूप सारी साथ दिलेली आहे, त्यामुळे बाप्पाचे मी नेहमीच खूप आभार मानत असते. बाप्पासाठी इथे नैवेद्यही रेडी झालेला होता.
वाढू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. कर्पूर गौरा बौरा नैने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूती जय उजळा श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकर राहो स्वामी.
अशा प्रकारे बाप्पांची स्थापना आमच्या घरी झालेली आहे आणि जे माझे व्लॉग बघत असतील बदलापूरमधून तर त्यांनी आमच्या घरी बाप्पाच्या दर्शनाला नक्की यायचं आहे. आणि बाहेर पाऊस बघा किती जोरदार सुरू झालेला आहे. बाप्पांचं खरंच आगमन झाल्यासारखं वाटतंय. तर चला ह्या व्लॉगला मी आता इथंच थांबवते. भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.